आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईमधील 1993 बॉम्बस्फोटातील आरोपीची कोल्हापूरमधील कारागृहामध्ये निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बॉम्बस्फोटातील आरोपी असलेल्या मोहम्मद अली खान उर्फ मनोज कुमार भंवरलाल गुप्ता याची डोकं फोडून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. रविवारी 5 जणांनी मिळून मोहम्मद अली खानचा खून केला. न्यायालयीन कोठडीमध्ये असलेले 5 जण एकाच तुरुंगात होते. 5 जणांनी मोहम्मद अली खान याचं डोकं फोडत त्याला संपवलं. प्रतीक पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार आणि सौरभ सिद्ध अशी हत्या करणाऱ्या आरोपींची नावे आहेत.
आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल.